नमस्कार, मी vitthal more. हे बघा कशी फुटले आहेत. तीन केले होते, त्यातलं हे एक नाही जगणार, दोन जगतील. आणि हे असे कोंबडे आलेले काढून टाकायचे, बिलकुल ठेवायचे नाहीत. बघा रिझल्ट, बघा रिझल्ट, छान रिझल्ट आहे, एकदम उत्कृष्ट. ही माझी स्वतःची कलम आहेत, स्वतः रायवळी आंबे लावले आहेत, त्यांची कलम आहे. हे बघा, छान जगले. जगल जगल अजून, हे जगलं. ही बघा 2 वर्षापूर्वी केलेली आहे, हे 2 वर्षाचं आहे. इथं जॉईन दिला होता. हे बघा, हे आंबा मोडला होता वाऱ्याने, त्याला कटिंग करून तिथेच कुट्या मारल्या. त्या कुट्या बघा केवढा मोठा आंबा झाला. हा 3 वर्षाचा आंबा आहे, 3 वर्षाचा आहे, 3 वर्षाचा आहे. वाळवी चाळायला लागली, पावडर मारायला लागेल. ऊन पडलं तशी वाळवी चढायला चालू झाली. हे बघा, हा गेल्या वर्षीचा आहे. हा गेल्या वर्षी केलेला आहे. हे गेल्या वर्षी केलेलं आहे. ह्याची छाटणी कशी करतोय बघा मी. आपल्याला जास्त वाढून द्यायचं नाही.
एकटाच आहे ना मी. हाताला कसं मोकळा झाला, ते शेंड मारून टाकायचं. काय माहिती, उभं राहायला जागा नाही, पूर्ण दरडीत आहे, पूर्ण दरड आहे बघा, पूर्ण दरड आहे. हे गेल्या वर्षी केलं होतं, हे गेल्या वर्षीचं 3 वर्ष झालीत, हे 4 वर्षाचं आहे. एवढा झाला आंबा बघा, 4 वर्षाचा. हे पण खोटी कलम आहे. तिथं खाली जे ग्राफ्टिंग केलेलं आहे डायरेक्ट, हे ग्राफ्टिंग केलेलं आहे. हे बघा, 2 वर्षापूर्वी केलेलं आहे. मोठा आंबा होता, त्याला इकडे एक साईडने खुटी मारली होती, इकडे एक मारली होती. दोन्ही जगल्यात बघा कशा, एकदम मस्त जगल्यात. एक इथं, एक इथं, एक हापूस, एक तोतापुरी. असं मस्त झालं आहे. टोटल ही माझी पूर्ण बाग आहे. आत्ताच मुंबईवरून आलो मी, मुंबईला गेलो होतो. पूर्ण डोंगर आहे, पूर्ण डोंगर आहे, डोंगरात केलेलं आहे. पूर्ण डोंगरात आंब्याची लागवड आहे. हा बघा केवढा आंबा, हापूस आंबा. इथे पाण्याचं साधन नाही, हे बाजूला नदी आहे, ते 4 महिने पाणी असतं. पाऊस गेला की पाणी आटलं. पाण्याचा मोठा प्रॉब्लेम येतो इकडं. पूर्ण दगडी आहेत बघा. आता हे बघा, हे गेल्या वर्षी केलं होतं मी कलम, हे गेल्या वर्षीच आहे. पण हे बघा, हे असं बसलं नाही पाहिजे त्याच्या. पूर्ण बघा पालवी खाऊन टाकले. हे गेल्या वर्षी केलेलं आहे. अंदा मस्त झालं बघा. हे पूर्ण लागवड आहे माझी.
ह्याला गेल्या वर्षी खोडकिडा लागला होता. खोडकिडा लागला, मग काय केलं, पूर्ण साल काढून टाकली, त्यातले किडे बाहेर काढले. बघा, ह्या होलामध्ये किडे होते, असे मोठे मोठे होते. ते तार घालून बाहेर काढून त्याला पावडर लावून दवा लावून व्यवस्थित केला. त्यामुळे आता बघा हे व्यवस्थित भरत आहे, भरलं आहे आता. एवढा मोठा आंबा मेला असता त्याचं ऑपरेशन केलं नसतं तर. हां, आणि बघा हा इथे एक ड्रम ठेवला आहे पाण्यासाठी. मला फवारणीला पाणी लागतं, ते पाणी इथे नसल्यामुळे मी पावसाचं पाणी इथे साठवतो. हे बघा, पावसाचं पाणी इथे जमा करतो. पाऊस पडत त्याचं पाणी इथे जमा करतो आणि तेच पाणी मग फवारणीसाठी यूज करतो. तसाच वरती एक ड्रम ठेवला आहे बघा, तुम्हाला दिसतंय का बघा. हां, ते बघा हिरवा ड्रम. वरती एक गोणी लावली, त्या गोणी पाऊस पडला ते चारी साईडने असे कोपरे वरती केलेत, मध्ये होल आहे प्लास्टिकला. म्हणजे जेवढा पाऊस पडतो त्या प्लास्टिकमध्ये पडतो आणि त्या होलातनं ड्रममध्ये पडतो, मग ड्रम भरतो. अशी सिस्टीम केली मी इकडं. फवारणीला मग पाणी भेटत नाही, मग असं ड्रम लावल्यामुळं पाणी भेटतं. मग काय करायचं, पर्याय नाही दुसरा. ही पूर्ण लागवड आहे बघा, हा किती मस्त आंबा आहे. आणि माझी बाग किती छान आहे बघा, किती साफ ठेवले मी. हा, आज 22 तारीख आहे, 22 ऑक्टोबर 2025. हे बघा, हे 3 वर्षापूर्वीचा आंबा आहे. हे 3 वर्षापूर्वी केला होता. परत उपकले खान, परत वांदराने उड्या मारले. इकडे ह्या साईडला होते ते उपकले, एक राहिले. आणि मधून असा रोड आहे. मधून रोड आहे, गाड्या येतात बघा. हे पूर्ण लागवड आहे. किती वाजता निघाला होता आज?
सकाळी 7 वाजता.
मी 6 वाजता निघालो होतो. बरोबर 20 दिवस झाले ह्या झाडाला. 20 दिवसात हे बघा एवढं फुटलं 20 दिवसात.
किती जगल्यात? एक, दोन, तीन, चार, पाच. पाच जगल्यात, तीन मेल्यात. बघा केवढा आंबा आहे. बाबांनी भात कापून टाकलेला आहे. बघा, हे उडवं रचलं. परवा तुम्हाला दाखवलं होतं बघा, अर्ध उडवं दाखवलं होतं, अर्धच होतं. आज पुरं उडवं रचलं आहे बघा. ते मंदिर, ते समोर महाबळेश्वर, 70 महाबळेश्वर, Attarsheth point, monkey point, Savitri point. आणि इथे ह्या कसरात बघा बोईनबाई कापीत होते, त्यांचं उडवं हे त्यांनी हे बघा. बाकी पाऊस चालू आहे, कालच्याला पाऊस पडला इकडे. हे द्यायशी तुम्हाला मी मंदिर दाखवलं होतं. आमचा दाबिल टोक भोरपी डोंगर, ह्याच्या माथ्यावरती प्रतापगड आहे. वाव, बघा हे कसली फुलं आहे बघा, किडा पण आहे त्यात.
आला कधी?
दुपारी आलो.
दुपारी आलं?
हो हो. काय आहे फुलांचे नाव काय आहे?
काय माहिती.
हे बघा, तिळाची फुले.